आषाढ तळून झालेलं आहे आपलं. वडे, पुऱ्या, गोड पुऱ्या, गुलगुले आणि भजी याची माहिती का आषाढ महिन्याचा का तळतात याची माहिती तुम्हाला मी सांगणार आहे, ते जाणून घेऊ आपण थोड्या वेळाने.
आषाढ महिना का तळावा हे सांगणार आहेत मी आता तुम्हाला. मी आषाढ तळलेला, तुम्ही तळला का असं प्रत्येकजण एकमेकांना विचारत असतात. तसं आजही मी आषाढ तळलेला आहे. आषाढ तळण्याचं मुख्य कारण म्हणजे आषाढ महिन्यापासून पाऊस सुरू होतो आणि या पावसामुळे बरीचसे पाण्यामध्ये घाण बरंच काय काय येत असतं आणि हे दूषित पाणी आपण पितो, त्यामुळे आपल्याला अनेक आजार येतात. हे आजार येऊ नये म्हणून आजार येऊ नये म्हणून चमचमीत तेलकट असं खाल्ल्यानंतर आपल्या शरीराला वंगण मिळतं आणि आपले आजार बरेचसे कमी होतात, म्हणून आषाढ तळत असतात. दुसरं कारण म्हणजे आषाढ महिन्यात मुलींना जावई या मुलींना जेवायला बोलवत असतात आणि त्यासाठी त्यांना नवीन लग्न झालेल्या मुलीला काहीतरी चमचमीत असं खायला घालावं म्हणून तळण करून त्यांना खाऊ घालतात. वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळे पदार्थ तळत असतात. तिसरं कारण म्हणजे या देवी आषाढ महिन्यामध्ये देवीला नैवेद्य दाखवत असतात. कारण काय, पुढचे 4 महिने पावसाळा सुरू असतो. या 4 महिन्यामध्ये बरीच रोगराई पसरत असते आणि या रोगराईपासून आपल्या घरातले लहानपासून मोठ्यापर्यंत माणसांनी सुरक्षित राहावं असं देवीला साकडं घालत असतात आणि देवीला नैवेद्य दाखवत असतात की हे देवी, आमच्या घरातली सगळी रोगराई नष्ट कर, आमच्यावर कुठलेही संकट येऊ नये, म्हणून वेगवेगळे पदार्थ तळण करून देवीला नैवेद्य नेतात. आणि तिसरे कारण म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपलं सगळं झालेलं असतं, पापड, कुरडई, वेपर्स वगैरे सगळं तयार केलेले असतात, पण ते तळायला वेळ नसतो तयार करताना, तोपर्यंत आषाढ महिना येतोच आणि मग त्या आषाढ महिन्यामध्ये वेगवेगळे तयार केलेले पदार्थ मस्तपैकी तळायचे आणि खायचे, हा एक हेतू. शिवाय शेतकरी लोकांना आषाढ महिन्यामध्ये बरंचसं काम कमी असतं आणि पावसामुळे त्यांना काम नसतं जास्त, म्हणून ते आपले घरी असतात. वरतून पाऊस पडत असतो, गरम गरम तळण खायचं ही इच्छा होत असते, म्हणून ते आषाढ महिन्यामध्ये तळण करत असतात. ही एक प्रथा पूर्वीपारपासून पडलेली आहे. मला एवढी माहिती होती, एवढी मी तुम्हाला सांगितली. आता पुढची माहिती तुम्हाला जास्त माहिती असेल तर कॉमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही समजेल. धन्यवाद.